माजलगावचे आमदार Prakash Solanke यांनी महादेव मुंडे हत्येप्रकरणी मोठा सवाल उपस्थित केला आहे. आरोपी अद्याप सापडत नसल्याने सोलंके यांनी पोलीस प्रशासनावर कोणाचा दबाव आहे का, असा थेट प्रश्न उपस्थित केला. या प्रकरणातील आरोपी इतक्या दिवसांनीही फरार आहेत, यामुळे जनतेत संतापाचं वातावरण आहे. पोलिसांची कार्यपद्धती आणि तपासाच्या दिशेबाबतही आता प्रश्न उपस्थित होऊ लागले आहेत. सोलंके यांच्या या वक्तव्यामुळे राजकीय वर्तुळातही खळबळ माजली असून कारवाईचा वेग वाढवण्याची मागणी होत आहे.
आणि हा दबाव आहे का पोलीस प्रशासनाचा अपयश आहे हे काही मला सांगता येत नाही, परंतु निश्चितपणानं मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री यांनी वेळोवेळी जाहीर केलेलं आहे, विधानसभेत जाहीर केलेलं आहे. परवासुद्धा अधिवेशनामध्ये हा प्रश्न उपस्थित झाला तेव्हा मुख्यमंत्र्यांनी आश्वासन दिले की कुठल्याही गुन्हेगाराला आम्ही पाठीशी घालणार नाही. त्याचा प्रत्यय आपल्याला संतोष देशमुख यांच्या हत्येत आलेला आहे. आता सगळं न्यायप्रविष्ट प्रकरण आहे. सरकारने कुठल्याही दबावाला किंवा कोणाला संरक्षण देण्याचा प्रयत्न केला नाही. जी काही वस्तुस्थिती आहे त्याप्रमाणे कारवाई चालू आहे, त्याच्यामुळे शंका घ्यायचं काही कारण नाही. परंतु महादेव मुंडेच्या हत्येला 22 महिन्यानंतरही गुन्हेगार सापडत नाही हे पोलीस प्रशासनाचं फार मोठं अपयश आहे असं मला वाटतं.